ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. वाचन भाग आठ. आपण कालचाच श्री स्वामी विद्यानंद यांच्या लेखाचा भाग आज पूर्ण करीत आहोत. काल आपण इथपर्यंत वाचलं होतं की याकरता त्यांना स्वानुभवाने उत्स्फूर्त असा अनुभव घ्यायचा होता आणि त्याकरता जगदंबेचे दास म्हणून राहणे त्यांना अभिप्रेत होते. आता त्यापुढचा भाग आत्ता वाचती आहे. पण त्यातून मिळणारा भक्ती सुधारस त्यांना एकट्याला चाखायचा नव्हता, तर विश्व बांधवांना देखील त्यांना त्यात समाविष्ट करून घ्यावयाचे होते. भक्तीच्या स्तरावरील विशाल जीवन त्यांना जगायचे होते व ते त्याप्रमाणे जगले. उच्च आध्यात्मिक स्तरावरून ते कवी, गायक, तंतकार, चित्रकार, शिल्पकार आणि बागवान झाले. एकेकाळीचा एकेकाळीचा रामचंद्र गोडबोले नावाचा एक सामान्य तरुण एवढ्या उच्च दशेला गेला. सामान्यत्वातून असामान्यत्व सहजी येत नाही, त्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. देहाला देखील तुच्छ समजून ईश्वराचा ध्यास घ्यावा लागतो. भौतिक जीवन केवळ शून्यवत करावे लागते. ते सर्व स्वामींनी केले. ही समग्र प्रक्रिया ज्या ठिकाणी घडून आली तो हा अनंत निवास. एकदा आजाराचं निमित्त झालं. आजारी दशेत असताना स्वामी स्वतःच्या घरी होते. किंचित आराम पडल्यावर बाबा देसाईंनी त्यांना अनंत निवासात आणले. या पुढील चिरसमाधी होईपर्यंत घेईपर्यंत समग्र जीवन अनंत निवासात व्यतीत झाले. किंबहुना लौकिकातून पारलौकिकाचा जो स्तर त्यांनी गाठला त्याकरता त्यांच्या ठिकाणी जी आध्यात्मिक क्रांती घडून आली त्या समग्रतेचा साक्षीदार केवळ अनंत निवास आहे. अनंत निवासातील कण आणि कण स्वामींच्या वास्तव्यामुळे पुनीत झाला आहे. अमृतधारा हे स्वामींचे काव्य हा एक अमोल हिरा आहे. स्वामींच्या जीवनातील सर्व पैलू त्या हिऱ्यात प्रतिबिंबित झाले आहेत. एक प्रकारे अमृतधारा म्हणजे स्वामींचे आत्मचरित्रच असे म्हणायला हरकत नाही. स्वतःच्या आध्यात्मिक उत्क्रांतीचे सर्व बारकावे त्यात जणू त्यांनी रेखाटलेले आहेत. स्वामींनी जणू अमृतधारेच्या रूपाने सर्व साधकांना एक हुंडी लिहून दिली.
जो कुणी हुंडी वटवून घेण्याचा प्रयत्न करील त्याला खचितच कोट्यावधी मोलाचे आत्मधन निश्चितच प्राप्त होणार आहे. स्वामींनी स्वतःची आत्मिक अवस्था इतकी उच्च दशेला नेली की ते जणू जगन्मातेशी संवाद करू लागले. त्यात ते आईला म्हणतात, आई, तुझ्या काव्याशी क्रीडा करणारा मी सुखी आहे. आत्मिक स्वतंत्रतेचा श्रेष्ठ अनुभव व्यक्त करताना स्वामी म्हणतात, आई, मी काहीच नाही, लेखन करणारे माझे हात म्हणजे तुझेच हात. आई, तुझ्या चित्ताने मी चिंतन करतो, तुझ्या अंतःकरणाने मी अनुभव घेतो. ज्याप्रमाणे तू बंधमुक्त आणि स्वतंत्र आहेस तसाच मी देखील बंधमुक्त आणि स्वतंत्र आहे. यानंतर स्वामींची प्रतिभा भौतिकतेच्या सर्व मर्यादा ओलांडून पुढे सरकते आणि कृतज्ञतेच्या भावातून मान्य करते की आई, तुझ्याच ज्ञानामृताने माझे पोषण झाले, तुझ्या भक्तिप्रेमाचे भरजरी वस्त्र मी परिधान करतो. नर्तक ज्याप्रमाणे भरजरी तथा रंगदार वस्त्रे परिधान करून नृत्य करतो त्याप्रमाणे स्वामी म्हणतात, आई, मी आत्यंतिक सुखाच्या अवस्थेत मुक्तपणे आणि अनिर् अनिर्बंधपणे भक्ती, ज्ञान आणि योगाची वस्त्रे परिधान करून धुंदपणे नाचत आहे. हे समग्र प्रेम आणि आनंद यांच्या पदन्यासावर चालणारे नृत्य करताना स्वामी म्हणतात, आई, तुझ्या राऊळात हे चालू आहे आणि हे राऊळ शाश्वतच आहे, किंबहुना अनंतत्वाच्या अनंतत्वाच्या शाश्वताचे आहे. ज्या ठिकाणी स्वामींनी अनंतापर्यंत उत्क्रांती साधली, प्रत्यक्ष महाविष्णूचे देखील दर्शन घडले, तोच हा अनंत निवास. अनंत निवासाने रामचंद्र गोडबोलेंना स्वामी पण दिले आणि स्वामींकडे येणाऱ्या सर्व साधकांना स्वामींनी चोखाळलेली वाट दाखवली. अनंत निवासाचे हे कार्य स्वामी असेपर्यंत एवढेच मर्यादित नाहीये, तर ते शाश्वत आहे, अनंत काळपर्यंत चालणारे आहे. अनेकांचे अनेक अनुभव या अनंत निवासाशी निगडीत आहेत. अशा या अनंत निवासाला त्रिवार वंदन करून लेखणीला विराम देतो. या ठिकाणी श्री स्वामी विद्यानंद पुणे यांनी लिहिलेला ज्ञानगंगेचा उद्गम अर्थात अनंत निवास हा लेख पूर्ण होतो आहे. उद्याच्या लेखात आपण तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे हे श्री माधव रानडे पुणे यांनी लिहिलेल्या लेखाच्या श्रवणास सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.